नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो आहे. मी आहे तुमचा मित्र यल्लप्पा महादेव वाघमारे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास प्लीज लाईक करून शेअर करा. मित्रांनो, प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत लाडका भाऊ योजना सुरू, महिन्याला मिळणार दहा हजार रुपये, यांनाच मिळणार लाभ. आता लाडका भाऊ योजना मुख्यमंत्र्यांची घोषणा. लाडकी बहीण योजनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी युवा भाऊरायासाठीही महत्त्वाची घोषणा केली आहे. पंढरपुरात विठुरायाची महापूजा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांसाठीही खास योजना जाहीर केली. त्यानुसार बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना दरमहा आठ हजार रुपये, तर पदवीधर युवकांना दरमहा दहा हजार रुपये स्टायपंड मिळू शकते. बेरोजगार तरुणांना मिळणार दरमहा दहा हजार रुपये. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. तसेच प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T I I T I विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देणार आहे. अठरा ते पस्तीस वय असलेल्यांना मिळणार फायदा.
दरम्यान लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र अंतर्गत प्रशिक्षणादरम्यान युवकांना दरमहा दहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षांच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणेही महत्त्वाचे आहे. तर महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेअंतर्गत दरवर्षी राज्यातील दहा लाख तरुणांना मोफत कौशल्य प्रशिक्षणाचा लाभ दिला जाणार आहे. अर्ज महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नवीन वापरकर्ता न्यू युजर रजिस्ट्रेशन नोंदणी पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला एक अर्ज दिसेल. त्या अर्जात तुमचे नाव, पत्ता आणि वयोगट भरा. तसेच त्या अर्जात तुम्हाला विचारलेली सर्व माहिती काळजीपूर्वक भरा. यानंतर त्यात नमूद केलेली आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. यानंतर नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतरच लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस अंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी दाखला, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्म दाखला किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo, bank खाते passbook. Hello friends, thank you very much for watching my videos.